चला तर मी आज आमच्या घरी कसे झाडं आम्ही लावले तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघा, हे बघा, हा मनी प्लांट आहे. आम्ही कुंडीमध्ये लावलाय. त्याला चहापत्ती टाकली ना खूप छान येतो. चहापत्ती टाकलं आपण फेकून देतो ना चहा केल्यावर, तर ती चहापत्ती फेकून न देता तुम्ही मनी प्लॅन्टमध्ये टाका, मनी प्लॅन्ट खूप वाढतो. इथं तुळस आहे बघा, तुळस पण घरगुती आहे, वास खूप छान आहे, छान आहे. चहामध्ये टाकूनही तुम्ही पिऊ शकता, छान आहे बघ. तुळस चांगली असते आरोग्यासाठी. इथं बघा, इथं पण मनी प्लॅन्ट आहे. हे पण झाड आहे, हे सीताफळाचं झाड आहे. आम्ही छो बी टाकलं होतं, तर ते बघा किती मोठं झालं. इथे लिंबूचं झाड आहे, याला पहिल्यांदा तीन चार लिंबू आलते, आता पुढच्या वर्षी खूप खूपच जास्त येतील. आता बघा, हे कंदमुळाचं झाड आहे. कंदमूळ कंदमूळ बघा किती महाग भेटतं, पण आम्ही ते लावलंय, कांडी लावली तरी येतं ते. बघा किती मोठं झालंय. त्याच्या खाली मुळाला खूप मोठा आला असेल तिथं. बघा ते फुलं बघा किती छान आलेत. या झाडाची कांडी जरी लावली तरी ते झाड येतं. तीस पस्तीस फुलं रोज येतात त्याला. बघ किती मोठं झालंय. वरती पण आलेत फुलं. तुम्हाला कसे वाटले आमची झाडं नक्की आम्हाला कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बघ किती छान आलेत, वरतीपर्यंत आले ते. रोज खूप जास्त फुलं येतात. तर इथं हे आळूचे पानं बघ कसे आलेत, छान आलेत ना. हे आम्ही शोसाठीच ठेवलेत, आम्ही खात नाही, बाहेरच लावलेत, असंच छान वाटतात पण नाही का. बघा किती छान झाडं लावलेत. परत एकदा बघा, या झाडाची फक्त कांडी लावली तरी हे झाड येतं, खूप छान येतं. हे बघा, हे पण याचे पानं पूजेसाठी लोक वापरतात. पण बघा छान आलेत ना. तर बघा घरगुती झाडं आम्ही कशी लावली, तुम्हाला आवडले तर आम्हाला नक्की कळवा. Thank you. आम्ही गॅलरीमध्ये पण मनी प्लांट लावला आहे. बघा आता अजून छोटा आहे तो, खूप मोठा इथपर्यंत वाढेल. थोड्या दिवसांनी मी परत तुम्हाला दाखवेन किती वाढला आहे. चला तर आपण टेरेसवर पण जाऊ, तिथं पण छान झाडं लावलीत.
हा बघा वेल आहे, बघ किती छान आलाय. याला फळं आली की मी तुम्हाला दाखवेल. बघा किती छान आलाय. कुंडी कुंडीमध्येच तुम्ही लावू शकता. त्याला आता छोटे छोटे फुलं पण आले, त्याला नंतर फळ येईल. हे गुलाबाचं झाड आहे, याला फुलं आल्यावर तुम्हाला दाखवेल मी. बघ किती छान मोठं आलं हे झाड. याला पण फुलं खूप येतात, खूप म्हणजे जास्तच येतात फुलं. आणि खूप छान वास येतो त्या फुलांचा नाही का, खूप छान वाटतं. रात्री असं वाटतं, रात्रीचं सगळे झोपले की एवढा वास येतो ना, खूप छान येतो. हे बघा पेरूचं झाड आहे, पेरून हे झाड एकाच कुंडीमध्ये आलंय. हे बघ किती छान आलंय, किती मोठं आलंय बघा. आता वरून मी तुम्हाला दाखवणार आहे खाली किती छान झाड आलेत आमचे. बघा टेरेसवरून असे झाडं दिसतात आमचे सगळे. बघा किती छान आले. तुम्हाला आवडले तर नक्की आम्हाला सांग, आम्हाला कळवा. तुम्ही लावा झाडे, झाडे लावा झाडे जगवा असं म्हटलं जातं. पण जेवढे आपण झाडे लावतो ना तेवढं आपल्याला मोकळा श्वास म्हणजे भेटतो नाही का. छान छान असतं. बघा किती छान आले. चला तर भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओला व्हिडिओसाठी. Thank you. बघा मांजर कशी झाड खाती, हिने झाड खाल्ले, झाडाचे पानं खाती. ते म्हटलं जातं की मांजरीचं पोट दुखत असलं ना तर ते झाडाचे पानं खाती नाही का. ही आमची घरातलीच मांजर आहे बघा कशी करते, झाडं खायला आली, तिचं पोट दुखत असेल असं म्हणलं जातं, माहीत नाही. Thank you.